मी जेव्हा जवान होते तेव्हा किती सुंदर दिसत गेले. किती पोरं मरत गेले मयावर. गेले ग ते दिवस आता. हे सगळं झालं मी नवऱ्यामुळं. ते टकला झाला आणि मग बघावंच वाटना त्याच्याकडं.
वातड्याची माय, चहा आणलाय.
आणला का? साखर पत्ती बराबर टाकली की?
अगं हो ग, लग्न झालं तेव्हापासून मीच तर चहा करायलो.
तरी अजून आला नाही. गदळपत चहा करता. इतक्या दिवसाचं काय शिकले तुम्ही?
चहासोबत दुसरे बी काम होते की मला, भांडे, कपडे मीच तर करत गेलो. घे चहा लवकर, थंडा व्हायलाय.
गटाराचं पाणी हाय वाटायले.
या मोठ्या म्हैशीला कसा बी चहा करून द्या, नाव बोट ठेवणारच.
ए टकल्या, काय बोललास का?
तुला बोलायची हिंमत होते का मही?
जा की मग आता, रात्रीच्या जेवणाचं बघा काय ते.
अगं आता तर 5 वाजले, तर जरासं पडाव म्हणलं होतं. थोड्या येळानं लागतो स्वयंपाकाला.
थोड्या येळानं काऊन? हे येळ हाय का झोपायचा? दुपारी झोपावं असतं की.
अगं सकाळपासून आता काम झालेत मये. तू या साड्या धुत बसलो होतो, किती सारे भांडे पडले होते. वातड्याच्या चड्ड्या, शर्ट, किती सारे बखळ कपडे पडले होते. जनावर कुठं लोळून आलं होतं की.
कुठं गेलं वातडल्या? नुसतं या गल्लीचं त्या गल्लीला कुत्र्यावानी फिरतय. तुमच्या वाणी झालंय.
मयावानी कुठं झालं ग ते?
मग का मह्यावानी झालंय काय? बाप जसा पोरग तस.
काय देवा, बायको अशी पोरग तसं, कसा राहू मी या घरामध्ये?
तुमने बुलाया और हम चले आए.
माझी कोणी आठवण केली का?
अरे वातडल्या, कुठं मेला होतास? का ग, काय झालं? शाळा बिळा काही शिकायची की नाही तुला? का तुझ्या बापासारखंच व्हायचंय?
ई, ही म्हैस. अगं पोराच्या देखत तरी मही इज्जत ठेव. एकट्यामध्ये तर तू टकला म्हणतीसच मला.
ए मम्मी, तू पप्पाला काही म्हणू नको. वाटलड्या, पुऱ्या गावानं हिंडायलास. काम तुहा बाप नाही तर काय मी करू? मग मग लग्न लावून दे. घरात मी बायको सगळे काम करल की. वातलड्या. मम्मी, होय र फुकटिया, तुला कोणती पोरगी भेटल र? तुझ्या केसाचा भांग करता येते का तुला? निघालास लगीन करायला. शिक जराशी शाळा, नाही तर ढोर घेऊन दिली तुला वळायला. हे बघ मम्मी, मग इज्जत काढू नको बघ. बापाची काढली तर काढली.
वातडल्या, लगीन करून कोणाचं बरं झालं नाही र.
काय म्हणले तुम्ही? लय भाकर झाली वाटत तुम्हाला.
अगं, तसं म्हणायचं मोह अर्थ नव ग.
कसा आहे मग?
अगं, माझं म्हणणं आहे की त्यानं शाळा शिकावी ग. शाळा शिकली तर मयासारखं वाटोळं तरी होणार नाही त्याचं. अगं, शाळा शिकली तर चांगल्या ठिकाणी नोकरी करेल, भांडे तरी घासणार नाही.
बस झाले तुमच्या दोघाचे नाटक. ए तू र जाय बरं, पुऱ्या घरानं झाडू मारून घे एकदा. तू का मला पप्पा समजलीस वय? मी मारत नाही झाडू, तूच झाडत बस. काय म्हणलास र मला वातडल्या? काय नाही मम्मी, काय नाही. तू तू जराशी घरातले काम केलीस ना तर तू बारीक होशील जराशी. माझं एवढंच म्हणणं होतं. मग तू सुंदर दिसशील, अति छान. आता का खराब दिसते का रे वाताडल्या मी? मम्मी, एक खरं बोलू? पप्पा, मी पुढून हलू नका तुम्ही, तिथंच उभे राहा.
कशाला र?
अ पप्पा, तुम्ही हलू नका की, तिकडे बघा. मम्मी, माझा बाप जवानीमध्ये लय सुंदर होता बघ. त्याच्या डोक्यावर केस होते, चमन हिरवगार होतं. पण तू ह्या टेन्शन टकलं झालं. तू या शिवा खाऊन, तो काम करून एकही केस राहिला नाही डोक्याला. बस, मला एवढंच बोलायचं होतं. आता पप्पा जाणं, तू जाणं, बघून घ्या तुम्ही तुमचं.
माझी कशाला वाट लावायला र वातडल्या? अरे, तुई माय मला सोडल का र? किती मारते की र आता.
टकल्या, हे तूच सांगितलं असणार.
ओ वातडल्याची माय, विश्वास ठेव ग मयावर, मी काय सांगितलं नाही असं.
अरे, तू बिघडवलंस तुझ्या पोराला, तुझ्यासारखंच नालायक झालंय.
बरं जाऊ दे आता, मी आता जाऊन स्वयंपाक बनवतो. तुझ्या आवडीची भाजी करतो. त्याच्यासोबत काय गोड बनवायचं का?
नाटक करू नका बघा दोघं बी. माझा राग नाही बघितला तुम्ही दोघांनी.
हा ग, त्याच्यातच पुरी जिंदगी गेली ग ऐकण्यामध्ये आणि तुवा राग बघण्यामध्ये. मै सगळी जिंदगी गेली भांडे घासण्यामध्ये आणि कपडे धुण्यामध्ये.
हे बघ, राग आला असेल तर माफ कर मला. मी जाऊन बनवतो स्वयंपाक.
पप्पा, तुमचं काही खरं नाही, तुमच्या संग मग काही खरं नाही. मित्रांनो, कसा वाटला आजचा आमचा व्हिडिओ? नक्कीच आवडला असेल तुम्हाला. आवडला असेल तर कमेंटमध्ये लिहा. अजून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अरे, सबस्क्राईब तर राहिलं की.
आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय बाय मित्रांनो.